नमस्कार, Ratna's Home तुमचं स्वागत आहे. आज मी दोन प्रकारची गवारची शेंग दाखवले, एक मसाले आणि एक फ्राय केलेली. फ्राय केलेली कुरकुरीत आहे आणि मसाले केलेली चविष्ट आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. ही गवारची शेंग मी 125 ग्रॅम घेतलेली आहे. नीट करून धुवून घेऊया आपण. तेल टाकून घेऊया. थोडीशी मोहरी, थोडीशी जिरी, त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. हे मी 3 कांदे छोटे छोटे चिरले होते. कांदा चांगला परतून घेतल्यानंतर आपण थोडीशी हळद टाकायची. कांदा थोडासा लाल झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण आल्या लसणाची पेस्ट टाकणार आहे.
थांब जरा. पुढे चला.
त्याच्यामध्ये हा काळा मसाला 1 चमचा टाकलाय. थोडासा हिंग, एक अर्धा चमचा गरम मसाला. हे चांगलं कांदा परतून झाला, ही आपण धुतलेली गवारी शेंग त्यात टाकून घेऊया. मीठ टाकणार मी 1 चमचा छोटासा. आपण ह्याला एक 5 मिनटं वाफ देऊन घेऊया बारीक गॅसवर.
तर 5 मिनटं झालेले आहेत, वाफे चांगले वाफ झाले, त्याला धरले. आपण त्याच्यामध्ये हे कारळ्याचं तिळकूट आहे, हे मी दाखवलेलं पण आहे, नाही जर समजलं तुम्हाला तर ते मी 1 चमचा टाकणार आहे. एक 2 चमचे शेंगदाण्याचा कूट. हा शेंगदाणे मी भाजून कूट केलेला आहे. अजून ह्याला आपण 2 मिनटं झाकून ठेवून बारीक गॅसवर वाफ देऊन घेऊया. छान वाफ आली आता ह्याला. आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहे ह्याला. ही भाजी मी लथपी दाखवणार आहे. तर तुम्हाला जर सुकी करायची असेल तर पाण्याचा थोडासा शिंतोडा मारा, जास्त नाही. वाफेवरच ही भाजी होते छान. आपण एक 5 मिनटं शिजून देऊया ह्याला. हे आपली गवारी शेंग झालेली आहे. आपण गॅस बंद करून घेऊया. ही मी गवारी शेंग 125 ग्रॅम घेतलेली आहे, एकदम कवळी आहे. ही स्वच्छ धुवून मी घेतलेली आहे. अशी कवळी घेतल्यानंतर कुरकुरीत होते. आणि हे मी 3 मिरच्या मधीच कट केलेल्या आहेत. लसूण मी जास्त बारीक बारीक म्हणजे साल काढलेली नाही ह्याला. हे मी थोडंसं टेचून घेणार आहे. तुम्हाला जर साल काढून घ्यायची असेल तर घ्या, पण ही न साल काढता घेतली तर एकदम चवीला चांगली लागते, त्यामुळे मी पूर्ण साल नाही काढलेली. ह्याला मी आता थोडंसं ठेचून घेणार आहे. थोडीशी कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. आपला थोडासा लाल झालेला लसूण, त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकूया थोडीशी.
थोडीशी जिरी. हे मी दोनच केलेत भाग, अशी 3 मिरच्या मी घेतल्यात. थोडीशी हळद, एकदम थोडासा हिंग. हे लाल झाले चांगलं, त्याच्यामध्ये आपण ही धुतलेली गवारी शेंग टाकून घेऊया. बारीक गॅस करायचा, मोठा नाही गॅस ठेवायचा. चवीपुरतं मीठ. हे आपण कुरकुरीत होईपर्यंत बारीक गॅसवरच ठेवून द्यायचे. गवारी शेंग कुरकुरीत होईपर्यंत अधूनमधून हलवत राहायचं आणि बारीक गॅसवरच ठेवायची ही शेंग. हे आपल्या होत आले. हे आपली गवारी शेंग आता छान कुरकुरीत झाले. आपण गॅस बंद करून घेऊया.